Kolhapur आतील मीना डोंगरे या पंच्याहत्तर वर्षीय निवृत्त प्राध्यापिकेला डिजिटल अरेस्टची भीती दाखवून सायबर भामट्यांनी तीन कोटी सत्तावन्न लाख रुपयांना गंडा घातला. Kolhapur सायबर सेलकडून या प्रकरणाचा तपास सुरू असून ही रक्कम विविध राज्यातील बारा बँकांच्या एकोणचाळीस खात्यांवर गेली आहे. पहिल्या टप्प्यात त्यातील चौदा लाख रुपये परत मिळवण्यात सायबर पोलिसांना यश आलंय, तर आज दुसऱ्या खात्यातील बेचाळीस लाख रुपये मिळवण्यासाठी प्रयत्न झाले. ऑनलाईन दरोडा घालणाऱ्यांना गजाआड करण्यासाठी सायबर सेलचे प्रयत्न सुरू असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू यांनी सांगितलं.
Kolhapur आतील सम्राटनगर परिसरातील सरनाईक माळ इथं राहणाऱ्या मीना डोंगरे या पंच्याहत्तर वर्षीय सेवानिवृत्त प्राध्यापिकेला मनी लॉन्ड्रिंग फ्रॉडद्वारे तुमच्या खात्यात सहा कोटी रुपये जमा झाल्याचं सांगण्यात आलं. या गुन्ह्यात तुम्हाला डिजिटल अरेस्ट करण्यात येईल असं सांगून सायबर भामट्यांनी अठरा एप्रिल ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत मीना डोंगरे यांच्याकडून तीन कोटी सत्तावन्न लाख रुपये उकळले. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच डोंगरे यांनी राजारामपुरी पोलिसात धाव घेतली. त्यानंतर सायबर सेलच्या पोलिसांनी तातडीनं हालचाली सुरू केल्या. ऑनलाईन फ्रॉडची रक्कम चेन्नई, जयपूर, मुंबई, पुणे, पंजाब, आसाम, ओडिसा इथल्या बारा बँकांच्या वेगवेगळ्या एकोणचाळीस खात्यांमध्ये जमा झाली आहे. त्यातील एका बँकेचं खातं पोलिसांनी लॉक केलंय. त्यामधून चौदा लाख रुपयांची रक्कम मिळणार आहे. तर दुसऱ्या एका बँकेच्या खात्यावर जमा झालेले बेचाळीस लाख रुपये जप्त करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांनी सांगितलं.
एप्रिल महिन्यापासून मे महिन्यापर्यंत त्यांची साडेतीन कोटीची फसवणूक झालेली आहे. डिजिटल अरेस्ट म्हणून लोक सांगून ते कपलची फसवणूक केलेली आहे आणि साडेतीन कोटी टप्पेटप्पेवारी तो घेतलेले आहे. आतापर्यंत आम्ही चौदा लाखची फ्रीज केलेली आहे. अजून बेचाळीस लाख एक अकाउंटमध्ये आहे, तो पण फ्रीज करण्याचे आमचे प्रयत्न चालू आहे. तो अकाउंटतून तो एकोणचाळीस बँक अकाउंटतून पूर्ण देशात वाटप केलेले आहे. चेन्नई, जयपूर, बॉम्बे, पुणे, पंजाब, आसाम, ओडिशा असा वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या बँक अकाउंटमध्ये तो शिफ्ट झालेले आहे पूर्ण पैसे. तरी आम्ही आमचे प्रयत्न चालू आहे ते आरोपीला पकडण्याचे आणि मॅक्झिमम पैसे रिकवर करण्याचे.
देशभरातील ज्या बँकांच्या खात्यामध्ये सायबर भामट्यांनी तीन कोटी सत्तावन्न लाखांची रक्कम पाठवली आहे ती शोधण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. तसंच त्या सायबर भामट्यांचा शोध घेऊन जास्तीत जास्त रक्कम परत मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं धीरजकुमार बच्चू यांनी सांगितलं.